अरे, सांग. खोकला
काय झालं रामभाऊ?
खोकला काय औ- औषध पण सांग की गावरान असलं तर जमतंय बघ.
आहे की गावरान औषध?
काय?
औषध गोळ्या अजिबात काम करत नाहीत, हे औषध लई काम करतंय.
बर, दोन बोटे का?
हा, एवढं नाईन्टी घ्यायची, निवांत झोपायचं, दुसऱ्या दिवशी खोकला बंद.
अरे काय, अरे आबा काय बी म्हणू, माझ्या बापानं माहीत झालं तर बाप बुटानं मारेल मला.
नाही ना, औषध म्हणून घेतल्यास
थांब. तुझं काय खरं नाही. माझ्या माझ्या बापाला विचार, तुझं काय खरं नाही.
आपला आजार सगळा बंद होतो. विचार विचार बापाला विचार
जातो मी माझ्या बापाकडे.
विचार.
बाबा, ओ बाबा, खोकला आलाय.
अरे को- काय झालं?
माझा मित्र म्हणला दारू प्यायलं की खोकला जाते. सांगा ना, दारू पिल्यानं खोकला जात असताय का? हा, सांगा कसं?
अरे होय, जाईल की. अरे लेका, दारूमुळं माझं शेत गेलं, घर गेलं, जे हाय नाही तेवढं गेलं. आता तू तेवढा राहिलास, पी, कमी होईल तुझं खोकला.
बर बर, जातो.